नमस्कार, माझं नाव विजय कांबळी आम आणि माझ्या मिसेसचं नाव सोनाली कांबळी. आमच्या लग्नाला एकूण चौदा वर्ष झालेली आहेत आत्तापर्यंत. प्रोजेनिसमध्ये आमची सुरुवात दोन हजार तेवीसमध्ये चार एप्रिल रोजी आम्ही चालू केलेली आहे ट्रीटमेंट आणि आज आमचं टेस्ट आहे ती पॉझिटिव्ह आलेली आहे. तसंच मी सांगू इच्छितो की इथले डॉक्टर्स, सर्व स्टाफ, ॲडमिन असून दे किंवा मेडिकल असून दे किंवा सर्व, त्यांनी आम्हाला खूप कॉपरेशन केलं. डॉक्टरांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलं, ज्या ज्या गोळ्या सांगितल्या किंवा मेडिकेशन सांगितलं ते आम्ही प्रॉपरली फॉलो केलं आहे. त्याच्यामुळे आज आम्ही पॉझिटिव्ह रिझल्ट आम्हाला त्याचा मिळत आहे. त्याबद्दल Progenesis सर्व टीम आणि सर्व स्टाफ तसंच सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो मी. Thank you.
आम्ही खूप ठिकाणी ट्राय केला, परंतु आम्हाला काय सक्सेस आलं नाही आहे. नंतर मोबाईलमध्ये ॲड बघितली फेसबुकला मिस्टरांनी, तर प्रोजेनेसिसची ॲड बघितली, तर आम्ही एप्रिल महिन्यामध्ये इथे आलो आणि जेव्हा आम्ही इथे आलो तर एक पॉझिटिव्हनेस मिळाला. आणि जेव्हा डॉक्टरांना भेटलो तेव्हा डॉक्टर आम्हाला बोलले की तुम्ही तीन ते चार महिन्यातच बाळ घेऊन जा, म्हणजे तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट भेटणार म्हणून. तर जसं जसं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं, जेव्हा जेव्हा यायला सांगितलं तसं तसं आम्ही येत येत गेलो. सांगितलं आम्हाला मेडिक म्हणजे जसं टॅबलेट वगैरे घ्यायला, वेळोवेळी इंजेक्शन वगैरे घ्यायला, ते सर्व वेळेत घेतलं, त्याच्यामुळे आज आम्हाला सक्सेस मिळाला आहे. तर बाकीच्यांनी ते वेळेत घेतलं सर्व काय, आणि डॉक्टरांनी जसे जसे जसं जसं सांगतील तसं तसं फॉलो केलं तर तुम्हालाही पॉझि तुम्हालाही पॉझिटिव्ह रिझल्ट नक्कीच मिळेल. तर सगळ्यांचे पॉ Progenesis टीमचे सगळ्यांचे आभारी आहोत आम्ही की आम्हाला लवकरात लवकर रिझल्ट मिळाला. सर्व डॉक्टर, सर्व सिस्टर, जेव्हा पण आम्हाला कधी पण कधीही रात रात्री अपरात्री कधीही काही अडचण आली, मी आम्ही कॉल केला तर रिप्लाय लगेच भेटत होता. त्यासाठी सर्वांचे आभारी आहोत आम्ही. Thank you.